शिरोली औद्योगिक वसाहतीकडे जाणाऱ्या दूधगंगा पाईपलाईनला गळती, फवारे महामार्गावर पडत असल्याने काही काळ वाहतुकीची कोंडी. शिरोली औद्योगिक वसाहतीकडे जाणाऱ्या दूधगंगा पाण्याच्या पाईपलाईनला गळती लागली होती. यामध्ये हजारो लिटर पाणी वाया गेलं आहे.
मंगळवार दिनांक अठरा रोजी सकाळी दहाच्या सुमारास पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर मयूर पेट्रोल पंपासमोर गोकुळ शिरगाव व उजळाईवाडीच्या मधल्या पट्ट्यात कागल येथील दूधगंगा नदीवरून शिरोली औद्योगिक वसाहतीकडे जाणाऱ्या पाण्याच्या पाईपलाईनला गळती लागली होती. यामध्ये हजारो लिटर पाणी वाया गेलं. जवळपास या पाण्याचे फवारे सत्तर ते ऐंशी फूट उंच उडत होते. हे फवारे महामार्गावर पडत असल्यामुळे काही काळ वाहतुकीची कोंडी झाली होती. गळती झाल्याची माहिती समजताच तात्काळ या ठिकाणी पाणीपुरवठा विभागाचे कर्मचारी येऊन त्यांनी गळती थांबवली. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.